पुढं नको उभं राहू करून. ती हेडोच्या नादात आपलं मध्ये
नाही, डबल स्क्रीन.
पण कोण आहे का? ए, आता ही थांब, मी सांगते.
मम्मी, पाणीच ना ग.
पाणी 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 मम्मीला काही विचारतो. हा, थांब की, होते की पुढं होते. ते त्यांचं बाळ आहे त्यांच्या हे पुढच्या.
रेकॉर्ड झालं आज मम्मीला दाखवतो.
इकडे ना मंजू.
आले ना बाई, थांब ना.
लक्ष्मी आली.
लक्ष्मी आली.
कशाच्या पायी मंजू?
धन संपत्ती समृद्धीच्या पायी.
पायी. लक्ष्मी आली.
लक्ष्मी आली.
कशाच्या पायी? कशाच्या पायी?
धन संपत्ती समृद्धीच्या पायी.
लक्ष्मी आली.
गणपती. ते लग्नामध्ये नाही का सगळे उभे राहत?
आम्ही तुझ्या लग्नाची प्रॅक्टिस
जागा कमी पडेल.
प्रॅक्टिस करतोय, प्रॅक्टिस आम्ही.
गौरी गणराया ये रे आमच्या घरी, आनंदाचा सागर वाहतो अंतरी. फुलांनी सजली ही पवित्र द्वारी, झगमगली आली माय गौरी. भक्तिमय झाली कुटुंबाची वाडी, मंगलमय झाली आजची ही घडी. गौरी गणराया ये रे आमच्या घरी.
मोदक लाडू ठेविले थाळी, आरत्या गातो माय बहिणी सारी. घंटानाद जागला दरबारी, भक्तिभावाने वंदन यावारी. गौरी गणराया ये रे आमच्या घरी. मोदक लाडू ठेविले थाळी, आरत्या गातो माय बहिणी सारी. घंटा नादे जागला दरबारी, भक्ती भावाने वंदन यावारी. गौरी गणराया ये रे आमच्या घरी. गणराया बाप्पा सोबतीला आले, दुःख साऱ्या जगी हसतसे टाले. कुटुंब सुखाचे सुखाशी नाते, सौख्य समाधान हृदयात नांदते. गौरी गणराया ये रे आमच्या घरी. शेवट ध्रुपद पुनरावृत्ती. गौरी गणराया ये रे आमच्या घरी. आनंदाचा सागर वाहतो अंतरी.
आम्ही ठेवून दिलं बाई.
मनो इधर चिनो देख.
हाय,
आले.
काय करते?
काय सांगलं?
नाही नाही, काय नाही.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
अटकलं अटकलं.
असं.
चालू झालं
आताची सगळी इच्छा पूर्ण करो.
जर जर चालू ठेव, जर चालू ठेव, एक मिनिट घे.
ए अनिल बाबा, हे बघ. खाली पायाचं मुशी.
जर मी व्हिडिओ घेतो तर.
जागा छोटी पडली, जागा छोटी झाली.
मी येते का त्याच्यामध्ये?
ही पण आहे, ही पण आहे.
आमची व्हिडिओ काढतो.
मोठा गोल करा.
नाच नाच नाच.
काय काय?
हा.
हो, ओके ओके, चालेल. तुझं साडीवर नको ठेवू.
हम्म.
ओके ओके, तुझं नाव पूर्ण आणि आडनाव काय? पूजा चंद्र मोरे. कोणी? एक मिनिट, माझ्या लिहिलेलं.
नऊ झालं मावशी.
कुठं आहे मग? नाही, हिला बांधून गेली ना, यांची सून बांधून गेली ना.
हवेचा व्हिडिओ काढला, हवा आली होती ना, व्हिडिओ काढला.
बरं, असू दे आता.
तनू, इकडे आरती घ्यायला.
तू मांडव घ्यायचं तुम्ही.
आरती घ्यायला ये.
माधुरी, घे तुझी पोरगी.
मग मी काय म्हणायचं?
तू काय नाही, तुझ्या हातात ये माझ्या भाच्या असं म्हणायचं.
बाळा घेऊन
शुभमची वहिनी.
हा, शुभमची बहीण, घे तुझी भाची.
तर तू म्हण ग, दे माझी भाची.
दे माझी राधा घे, राधा घे.
म्हण ना तिला. रुक्मिणी दे. मोठ्याने म्हणा की जेवल्यावर.
रुक्मिणी दे.
हा, आता तू तिला म्हण नाव बघ तुला देवाचं एखादं म्हणजे.
साक्षी घे.
हा, तू काय म्हणते? दुर्गा घे.
दुर्गा घे.
अगं वर तांगडा नको.
अगं असे असेच जाणार.
वैष्णवी घे देवीचे नाव.
हे घे लक्ष्मी घे.
खालून द्यायला पाहिजे खरं पाळण्याच्या.
तू म्हणा आता दुर्गा घे.
म्हणा
दशरथ राजाला जाऊन सांगा
काय वाला ना
दुसऱ्या दिवशी बोलाली तारा आला सोनार आपल्या घरा. बायानो तुम्ही चरणासी लागा दाणे जुड्याचे. पुढचं येत नाही बाई.
त्याला विश्वास होता म्हणून तो म्हणे मी मोबाईल वर लाव मोबाईल.
नारीचा रंगा पिवळा, पिंड गाडवीचा उभा सावळा, जो बाळा जो रे
मी खाली बसू.
ऐक ऐक,
गाणं देवीचं नाव घे एखाद्या.
नाव घे, तिचं नाव सांग.
रेणुका कुर.
हा राईट, असंच घ्यायचं. आता हे आवाज कर दोन्ही. बघ ना.
दुर्गा म्हण ग मग.
हा दुर्गा म्हण ग, तिने रेणुका म्हणले.
दुर्गा कुर.
तिचा आवाजच निघत. आवाज दोन झाले, घे आता अजून एक.
सरस्वती.
सावित्री कुर.
आवाज चांगला सरस्वती घे.
आवाज छान येतो.
सरस्वती कुर.
आता आला आवाज.
पाच बघा, पाच झाले.
तीन झाले.
महालक्ष्मी कुर. पार्वती घे.
जोरात म्हणा.
पांडुरंग घ्या.
द्या ना मग माझ्याकडं. पांडुरंग घ्या.
बाई, बाई, त्यांच्या तोंडाला
विठ्ठल घ्या.
द्या म्हणायचं.
अगं वरतून.
वरून घ्या ना वरून.
हा, बरं घ्या.
सोपान घ्या.
आता तू काय म्हणशील? कृष्ण द्या.
श्रीकृष्ण द्या.
घ्या.
घ्या.
हा, आता अजून कोण?
राम घ्या.
हा. लक्ष्मण लक्ष्मण द्या म्हणायचं.
लक्ष्मण घ्या.
नाही.
हा. बोला आता तीन कडवे म्हणा. ए, आमचा बबू. अरे
करते
पुढं झाला जरा.
अगं इथे धर गं माधुरी.
मासी करते सवळ, इच्छा रे नैया मासी नवलवाळ.
कृष्ण. अरे पिष्ट.
कुर्मला.
हा धर ग.
मुलाचं नाव ठेवते श्रीराम.
अरे वा, आवाज लय भारी आला. आणि कुर कोण म्हणायचं?
खाली जायचं नाही, इथेच थांब.
मुलाचं नाव ठेवते राम.
डबल डबल नाव ठेवताय.
नाही, हे मुलगा आहे ना.
कृष्णा म्हटले हो, असं काय करता?
देवाची नाव घे.
मुलाचं नाव ठेवते लक्ष्मण.
घेते पावसाच्या दिवशी.
वा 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 वा. घे ग तू आधी, तू म्हणजे उठती वळीने घ्या सगळं.
रेकॉर्ड झालं पण भाऊ.
माधुरी, तुझा पीस घे तो पाठीवरचा.
जरीचा पदर अंगावर घेतला, खांद्यावर घेतला. जरीचा पदर खांद्यावर घेतला, प्रभाकर रावांसाठी श्री जन्म घेतला. प्रभाकर रावांसाठी श्री जन्म घेतला.
Very good. सोन्याची अंगठी, चांदीचं पैंजण, सचिन रावांचं नाव घेते, ऐका सर्वजण. सोडा.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, नितीन रावांचं नाव घेते लक्ष्मी मातेच्या पुढे.
Very good.
जाई जुईच्या वेली खाली हरिण घेत विसावा. जाई जुईच्या वेली खाली हरिण घेत विसावा. मच्छिंद्ररावांचं नाव घेते, आशीर्वाद दे चांगला.
देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, अरुण रावांचं नाव घेते, मी आहे त्यांची अर्धांगिनी.
लक्ष्मी मातेला फुले वाते वाकून, सुनीलचं नाव घेते आपला मान राखून.
व्हेरी गुड, छान छान. पहिले म्हणे आई आल्या का म्हटलं आई.
वाकून, राजूचं नाव घेते तुमचं मान राखून.
छान छान छान. टाळ्या
चंद्राला म्हणतात मून, शिवराज रावांचं नाव घेते महाल यांची सून.
Devendra is the best.
Yes.
म्हणजे सगळ्यात बेस्ट.
चांदीचं पाट, सोन्याचा ताट, ताटात वाटी, वाटी
चिंचले बाबा.
राजेंद्र रावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
लिहिते पत्र, वाचते पत्ता आणि राजू शेळकेच्या संसारावर माझी एकटीची सत्ता.
नसतं सांगितलं तरी त्यांना माहिती आहे.
तुळशीदासांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
दुसरं घ्या अजून एक. ते झालं ऐका.
उषाला दे, उषा घे.
नदीला म्हणतात सरिता, टिंब टिंब नदीला म्हणतात सरिता, पंडित जटांचं नाव घेते, अभिमान तुमच्या करिता.
परात रावण बसले दारात तर मी कशी जाऊ घरात? मधल्या घरात खाट, खाटावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात घड्याळ, घड्याळात वाजले एक आणि मी पाटलाची लेक.
वा वा वा. घ्या. राधा राधा करे बासरी, राधा राधा करे बासरी, कृष्णासाठी राधा बावरी, राधा राधा करे बासरी, कृष्णा येता झाली बावरी. एक जनार्दनी विनविते राधा, एक जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले सद्गुरुनाथा, हो शरण मी आले सद्गुरुनाथा. राधा राधा करे बासरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा होते पण यशी राधा, नको अडवू रे माझा.
मला वाटतं चहा आहे का गुरु?
नाही ते अजून शेवटचा.